14 फेब्रुवारी 2023, ज्या दिवशी जग व्हॅलेंटाईन डे साजरा करत होते, त्याच दिवशी एक अशी घटना घडली ज्याने संपूर्ण देश हादरून गेला. ही घटना Nikki Yadav आणि साहिल गहलोत यांच्या प्रेमकथेची आहे, ज्याचा शेवट खूपच भयानक झाला. या प्रकरणाची चौकशी जसजशी पुढे गेली, तसतशी अनेक धक्कादायक माहिती समोर आली. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत आहात Papacha Bharla Ghada. Nikki Yadav हरियाणातील मुलगी मेडिकल प्रवेश परीक्षेची तयारी करत होती. त्याच दरम्यान तिची ओळख साहिलशी झाली. दोघेही हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडले आणि एकत्र राहू लागले. पण त्यांच्या नात्यात हळूहळू ताण येऊ लागला. 11 फेब्रुवारीला निक्कीच्या वडिलांनी तिच्याशी संपर्क साधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिचा फोन कायम बंद होता. तिच्या लहान बहिणीकडून कळले की ती गोव्याला गेली आहे. मात्र तिच्या मित्रांकडे चौकशी केल्यावरही कोणालाच तिच्या ठिकाणाबद्दल माहिती नव्हती. शेवटी एका मित्राने सांगितले की निक्कीला शेवटच्या वेळेस साहिलसोबत पाहिले होते. निक्कीचे वडील साहिलच्या वडिलांशी संपर्क साधू लागले, पण त्यांनाही काहीच माहिती नव्हती. या प्रकरणाची चौकशी सुरू होताच पोलिसांना एका गुप्त कॉलद्वारे माहिती मिळाली की नजफगडमधील एका ढाब्यावर मुलीची हत्या करून तिचा मृतदेह फ्रीजमध्ये ठेवण्यात आला आहे. तो ढाबा साहिलच्या वडिलांचा होता. पोलिसांनी लगेचच साहिलला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. साहिलने पोलिसांच्या चौकशीत कबूल केले की त्याने आणि निक्कीने 2020मध्ये गुपचूप लग्न केले होते. मात्र साहिलच्या कुटुंबाने त्याला दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याचा दबाव टाकला. 9 फेब्रुवारीला साहिलने दुसऱ्या मुलीशी साखरपुडा केला. त्यानंतर निक्कीने साहिलला तिच्यासोबत गोव्याला जाण्याचा आग्रह केला. त्यानंतर ती दोघं कारने गोव्याला जायला निघाले, पण प्रवासात चर्चेदरम्यान त्यांच्यात भांडण झाले. या भांडणात साहिलने चार्जरच्या केबलने गळा आवळून निकिताची हत्या केली. नंतर तो निकिताचा मृतदेह तसाच पुढच्या सीटवर बसवून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी फिरत होता, पण त्याला कुठेच जागा मिळाली नाही. त्यानंतर त्याने झालेल्या प्रकाराची माहिती त्याच्या वडिलांना दिली. त्यांनी मृतदेह ढाब्यावर आणायला सांगितले. साहिलने मृतदेह आपल्या ढाब्यावर नेऊन फ्रीजमध्ये ठेवला आणि दुसऱ्या दिवशी आनंदाने लग्न केले. साहिलच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी या गुन्ह्यात त्याला साथ दिली. त्यांनी पुरावे नष्ट केले आणि मृतदेह लपवण्यासाठी मदत केली. पोलिसांनी साहिलला ताब्यात घेतल्यानंतर चौकशीदरम्यान त्याने सर्व काही कबूल केले. साहिलने एकट्याने हा गुन्हा केल्याचे आधी सांगितले, पण चौकशीत उघड झाले की त्याच्या वडिलांसह मित्रांनीही त्याला मदत केली होती.
ही घटना फक्त एक गुन्हा नसून प्रेम, सामाजिक दबाव आणि विश्वासघातामुळे निर्माण होणाऱ्या संकटांचा धडा देते. साहिलच्या कुटुंबाने आपल्या स्वार्थासाठी एका निरागस जीवाचा अंत केला आणि स्वतःचं आयुष्यही उद्ध्वस्त केलं. अशा घटना आपल्याला कायद्याचे पालन, प्रेमाची जबाबदारी आणि कौटुंबिक दबावापासून सावध राहण्याचे महत्त्व शिकवतात. अशाच घटना ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.